D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये मर्चंट बँकेच्या मालेगाव शाखेत खाते उघडल्यापासून शंभर ते दीडशे कोटी रुपयांचे व्यवहार झाल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. मर्चंट बँकेचा वापर हा वोट जिहादसाठी केला जात असल्याचा गंभीर आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी या प्रकरणी केलाय. नाशिक मर्चंट बँक आर्थिक घोटाळेबरोबरच राजकीय घोटाळ्यातही गुंतली असल्याचा आरोप करत ठराविक खात्यांमधून संशयास्पद व्यवहार बँकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सहभागाशिवाय होऊ शकत नाही, अशातच संचालकांच्या कमिशनचाही त्यात वाटा होता, अशी चर्चा आता या निमित्तानं रंगायला लागली आहे. दरम्यान अवघ्या दीड महिन्यामध्ये खातेदारांकडून कोट्यावधींचे व्यवहार केले जात असताना बँकेनं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलंय की काय, असा प्रश्न उपस्थित करत वीस लाखांपेक्षा जास्त रकमेचा व्यवहार झाल्यास आरबीआयला संबंधित व्यवहाराची कल्पना द्यावी लागते. याबाबत पारदर्शकता पाळत नामको बँकेनं याबाबत रिझर्व्ह बँकेला ही बाब निदर्शनास आणून दिली आहे का? तसेच उद्योगासाठी खात्यात येणारी रक्कम भलत्याच खात्यात वर्ग केली जात असल्यानं बँकेच्या कर्मचारी अधिकारी यांनी याकडे लक्ष का दिलं नाही, असा प्रश्न देखील भाजप नेते किरीट सोमय्या यांनी उपस्थित केला. तर बँकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह संचालकांना देखील आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करत नाशिक मर्चंट बँकेच्या मालेगाव शाखेची योग्य ती चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मात्र संचालकांनी कमिशनच्या लालसेपोटी या साऱ्या प्रकाराकडे डोळेझाक केल्याचं बोललं जात असून बँकेच्या सर्व संशयास्पद व्यवहारांबाबत खातेदार आणि सभासदांना अनेक प्रश्न पडलेले असताना बँक अध्यक्ष यांनी संबंधितांना क्लीन चिट देण्यास घाई केल्यानं याबाबत संशय व्यक्त केला जातोय. तर दहा ते बारा दिवसांमध्ये या प्रकरणाची चौकशी पूर्ण होऊन सत्य बाहेर येईल. या प्रकरणामध्ये दोषी आढळणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं बँक प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. यामुळे आता चौकशी अंती नेमकं काय समोर येणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.